मानव हा निमित्त मात्र आहे, सर्वोत्सर्वा भगवंत आहे. रवींद्र गायधने अध्यक्ष. परमात्माने एक दुमदुमली चिरव्हा नगरी. तालुक्यातील चिरव्हा येथे आज पंचवीस डिसेंबर रोजी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे भव्य सेवक संमेलन शोभायात्रेत झाकी, नृत्य, ढोल ताशाच्या गजरात व अध्यक्ष, सचिव, उद्घाटक, ज्येष्ठ सेवक यांच्या मार्गदर्शनात हजारो सेवकांच्या उपस्थितीत पार पडले. अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष रवींद्र गायधने, उद्घाटक तापेश्वर वैद्य हे होते. भगवान बाबा हनुमानजी यांच्या फोटोचं पूजन करण्यात आले. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचं स्वागत केले. मातोश्री वाराणसी आई यांचं स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे सर्वांचे स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी चिरव्हा मार्गदर्शक यांच्या निवासस्थानी हवन कार्य घडवण्यात आले. त्यानंतर शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले. वेगवेगळ्या जिल्ह्यातून सेवक व तालुक्यातून झाकीचं नियोजन करण्यात आले होते. मानव हा निमित्त मात्र आहे, सर्वोत्सर्व हा भगवंत आहे हे सर्व सेवकांना माहिती आहे. सेवकांनी फक्त सत्यमर्यादा प्रेमाने वागावे हेच बाबांना पाहिजे. हा मार्ग कर्मप्रधान आहे. एकतेची शिकवण दिली, परंतु ही एकता आपल्या परिवारातून सुरू करावी. जुने सेवकांकडे दुःख येत असतील तर त्यांच्या कर्मानुसार येत असतात. त्यांनी मार्गदर्शकाकडे जाऊन त्याचं निराकरण करणे आवश्यक आहे. मानव बनवण्याचं काम बाबांनी केलं. दुःखी कष्टी मानवाला एक परमेश्वराची प्राप्ती केली. ती सेवा सर्व सेवकांना वाटून दिली आणि सेवकांनी आपले दुःख दूर केले. सेवकांनी कर्म चांगले करावे, त्यांचं फळ तुम्हाला चांगलेच मिळेल. आई वडिलांची सेवा करीत मान सन्मान करा. आत्मा दुखवू नका व दुःखास पात्र होऊ नका. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द व पाच नियम यानुसार आपलं जीवन सुखमय करा, असं प्रतिपादन अध्यक्ष रवींद्र गायधने यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष देवराम तुमसरे, किरण राऊत सचिव, प्रदीप चौधरी सहसचिव, सुभाष दहेकर कोषाध्यक्ष, संचालक हेमराज शिंदेकर, ईश्वर चिंचघरे, रवींद्र खापरे, सुरेश कळंबे सुरेश कळंबे रमेश नखाते, रामेश्वर जोगी, महेंद्र सिंग गुरुबेले, गुलाब साठवणे, माजी अध्यक्ष राजू मदनकर, माजी सहसचिव मोरेश्वर गभणे, माजी संचालक टीकाराम भेंडारकर, शेकडो मार्गदर्शक कार्यकर्ता उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना मार्गदर्शक सुधाकर वंजारी यांनी केलं. सूत्रसंचलन शांताराम गावंडे यांनी केले. धनराज मिरासे यांनी पाहुण्यांचा आभार मानले. त्यानंतर बाहेर गावावरून येणारे सेवकांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. सायंकाळी भजन आणि नाट्य कार्यक्रम करण्यात आले. झाकीचं नियोजन, बाबांच्या जीवनावर, चरित्रावर झाकीचं नियोजन करण्यात आले. वेळेचं महत्त्व, शैतानी घर, त्रिताल हवन कार्य अशा प्रकारे झाकीचं नियोजन करण्यात आले. झाकींना पहिले बक्षीस मांगली तेली, दुसरे बक्षीस मौदा, तिसरे बक्षीस मारोडी यांना देण्यात आले व इतर झाकींना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.